परभणी महापालिका अंतर्गत सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती घेण्यासाठी आज परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी महापालिका आयुक्त यांच्या दालनात बैठकीत यावेळी महापालिका आयुक्त धैर्यवंत जाधव यांच्याकडून सुरू असलेल्या वेगवेगळ्या विकास कामाविषयी त्यांनी माहिती घेतली. सोबतच ही सर्व कामे चांगल्या दर्जाची व्हावीत यासाठी देखील त्यांनी आयुक्तांना निर्देश दिले आहेत. परभणी शहरात मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या अतिक्रमण हटवा मोहिमेचे देखील सर्व स्तरावर योग्य त्या कारवाया करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत.
शहराच्या दृष्टीने घेतला की आता महानगरपालिकेमध्ये कोणती कामं चालू आहेत, कुठली आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये करायची आहेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार महानगरपालिका परभणी हे 2012ला झालं तरी देखील परभणीवासी सुद्धा समाधानी नाहीत आणि मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा विनंती करून की आपली त्या पद्धतीने आपलं उत्पन्न सुद्धा नाही की महानगरपालिकेला थोडंसं राज्य सरकारकडून आपल्याला मदत हवी आहे, त्या बाबतीमध्ये पण मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक सहकार्य दाखवलेलं आहे. आणि ज्या काही शहरवासियांच्या अपेक्षा आहेत, माझ्या जनता दरबारमध्ये सुद्धा मला वाटतं 81 आणि इतरही असे 100-150 लोकांनी महानगरपालिकेच्या जनता दरबारमध्ये येऊन काही मागण्या केल्या होत्या, त्या जवळपास 81 लोकांच्या आपण सोडवलेल्या आहेत. बाकीच्या जिल्हा नियोजन समितीमधून निधी घेऊन त्या पूर्ण म्हणजे जास्त तर गटार वगैरे अशा पद्धतीच्याच होत्या. पण आपलं महानगरपालिका एक चांगल्या पद्धतीने खऱ्या अर्थाने महानगरपालिका वाटली पाहिजे. पालकमंत्री आपल्या जिल्ह्यातला आहे, आपल्या परभणी शहरातला पालकमंत्री आहे म्हणून बदल होतोय हेही शहरवासियांना कळलं पाहिजे. अशा दृष्टीने येणाऱ्या दिवसामध्ये पावलं उचलायची. त्यामुळे आज सविस्तर अशी बैठक इथं घेतली आणि आम्ही त्या दृष्टीने केंद्र सरकार, राज्य सरकार आणि आपल्या जिल्हा नियोजनमधून सुद्धा नियोजन करत आहोत. पण एवढंच नाही, पण शहरवासियांना सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण ह्या देशाचे नागरिक म्हणून आपली जी कर्तव्य आहेत त्या कर्तव्यांचं पालन करण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीने आपण पालकमंत्री टास्क फोर्समध्ये तालुक्यातील 10 गावं 10 विभाग प्रमुखांना दत्तक दिली, तशा पद्धतीने शहरातील 16 प्रभाग 16 महापालिकेच्या आपल्या अधिकारी वर्गांना दत्तक देऊन जनजागृती करणं, जोपर्यंत लोकांचा सहभाग वाढत नाही. बघा, स्वच्छतेच्या दृष्टीने सुद्धा अपुरं मनुष्यबळ आहे, अपुरे संसाधन आहेत, तरी सुद्धा महापालिका काम करत आहे. त्यांच्या पण काही कमतरता होत्या, त्यांच्या कार्यपद्धतीत काही चुका होत्या, त्या पण निदर्शनास आणून दिल्या आणि त्या दूर करून चांगल्या पद्धतीने स्वच्छता असतील, पाणी पुरवठा असेल, विद्युत ज्या काही अडचणी आहेत त्या असतील, त्या सगळ्या सोडवण्यासाठी आज एक आराखडा ठरलेला आहे. पुढच्या रूपरेषा ठरलेली आहे पुढच्या दिवसांमध्ये काय व्हायची. तर आपल्या माध्यमातून परभणी शहरवासियांना विनंती करते की आपण सूर्यघर योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. पाण्याची बचत ही आपण केली पाहिजे, ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी साहेब आपले पंतप्रधान यांनी आवाहन केलेले, आणि महापालिका प्रशासनाला पण आपण सहकार्य केलं पाहिजे. वसुंधरा ह्या योजनेमध्ये पण आपलं शहर चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. जे काही आपले अतिक्रमण आहेत त्याच्यावरती पण कशा पद्धतीने कारवाई करत पुढे जायचं आहे. हातगाडी वाले आहेत, महिला बचत गटाचे जाळं आपल्या शहरामध्ये आहे, अशा त्यांना कशा पद्धतीने पुढे न्यायचं, ह्या सगळ्या गोष्टींवरती एकंदरीत चर्चा झालेली आहे. त्या पद्धतीने आमचा पुढचा रोडमॅप ठरलेला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.